तर मविआच्या शनिवारच्या बंदवर उच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. मात्र न्यायालयानं सांगून सुद्धा मविआ बंद करणारे, बंद पुकारणारे दुपारच्या आत घरात असणार आहेत. हा बंद दुपारी 2 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळं स्त्री सन्मानासाठी मविआचा सुटसुटीत बंद आहे अशी टीका सुद्धा या बंदवर होऊ लागली आहे. दरम्यान मविआच्या या बंदवर उच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. बंद पुकारू नये, राजकीय पक्षांना तो अधिकार नाही असं न्यायालयानं म्हटलंय.
जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत, उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील. जात पात, धर्म, भाषा, भेद, राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन, कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे.
न्यायालयाने अशा प्रकारच्या बंदबाबत निर्णय घेतले होते आणि दंडही लावले होते. त्यामुळे तरी सुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता त्यांनी आणि या बंदमुळे सर्वसामान्य माणूसच शेवटी भरडला जातो आणि म्हणून कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल.